सप्तशृंगी गडाच्या घाटात गेल्या 3 महिन्यांपासून काम चालू असून ठिकठिकाणी काम अपूर्ण असल्याने ठिकठिकाणी चिखलाचे साम्राज्य निर्माण झाल्याने भाविक भक्तांना व प्रवाशांना अक्षरशः 3 किलोमीटर पायपीट करावी लागत आहे. सर्व चिखलात पाय भरले असून ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे भाविकांचे हाल होताना दिसत आहेत. यात महिला, लहान मुले व यात्रेकरू पाणी, खाण्यापिण्यापासून मुलांचे, वृद्धांचे हाल झाल्याने ठेकेदाराचा कारभार चव्हाट्यावर आलाय. सार्वजनिक बांधकाम विभाग मोठ्या हौशीने कामाचे स्वरूप सांगत असते. कळवण येथील कार्यकारी अभियंता फक्त मीटिंगमध्ये चर्चा करतात, पण काम मात्र याबाबत ठेकेदारावर सार्वजनिक बांधकाम विभाग काय कारवाई करते हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. यावेळी सप्तशृंगीगड गडावरील कामाबाबत विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी दर महिन्याला मीटिंग घेऊन कामाचा आढावा कळवण येथील उपविभागीय अधिकारी यांना सांगितले आहे व याबाबत कालच आढावा बैठक झाली. अशा ठेकेदाराची कामाची चौकशी करून याबाबत अहवाल मागून कारवाई होणे अपेक्षित आहे.
आज श्री क्षेत्र सप्तशृंगगडावरील घाटामध्ये पाऊस पडल्यामुळे आणि ठेकेदाराच्या आडमुठे धोरणामुळे भाविक भक्तांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत आहेत. वेळोवेळी याबाबत चर्चा करूनही आणि याबाबत निवेदन देऊनही ठेकेदार आपल्या मर्जीप्रमाणे काम करत असल्याने भाविक भक्तांना अक्षरशः 2-2, 3-3 किलोमीटर पायी जाऊन आणि चिखलात प्रवास करावा लागत आहेत. ठेकेदारावर कारवाई करता की नाही याकडे बघणं आता अत्यंत गरजेचं बनलेलं आहे. याबाबत प्रशासन काय भूमिका घेतात हे बघणं गरजेचं पडलेलं आहे.
Uttar Maharashtra न्यूज नेटवर्कसाठी तुषार बर्डे, सप्तशृंगीगड. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.